सुद्धा धन्यवाद देतो, एक उत्तम रायडर आहेत. तर बैलगाडी गट क्रमांक 3 मैदानात दाखल झाला. अतिशय वेगाने सुटलेला गट आपण पाहतोय. पाहूया या गटामध्ये कोण मानकरी ठरणार. पहिला झटका अतिशय वेगाने, पहिला वेग जो आपण पाहतोय, वेगवान बैल आहेत मित्रांनो. अगदी मध्यंतरी गेल्यानंतर थोडा वेग कमी पाहायला मिळतोय, परंतु पहिल्या टप्प्यामध्ये जर आपण पाहिलं तर मी प्रेक्षकांना निश्चित विनंती करेन, आपण मधला पट्टा रिकामा ठेवा, जेणेकरून बैलांना पळायला वाव मिळेल. सुंदर अशी शर्यत आपण इथे पाहतोय. या शर्यतीला शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेले सर्व मान्यवर मंडळींना पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. पंच कमिटीला विनंती करतोय, बैलगाडी गट क्रमांक 2 चा निकाल आमच्यापर्यंत द्यायचा आहे.
त्यांचं स्वागत नंतर करू आपण.
सन्माननीय हरचंददादा माने या ठिकाणी आलेले आहेत. सर्वप्रथम मी शब्द सुमनांनी स्वागत करतोय, कारण जुने गाडीवान आपण आहात आणि अर्थातच तुमची आठवण ज्यांनी काढून दिली असे आमचे अमितदादा नाईक यांच्या वडिलांचे मित्र, आणि आज तुम्ही इथे या मंचावर आहात, खूप मोठी गोष्ट आहे. जुने गाडीवान आपण आहात, आपला सन्मान सत्कार सुद्धा या मंचावर केला जाईल. नक्कीच दादाचे गाडीवान आहेत ते आणि आज सुद्धा या मंचावर उपस्थित असताना थोडेसे भावनावश झाले, डोळे भरून आले त्यांचे. कारण मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये ह्या जुन्या आठवणी असतात आणि निश्चितच जुन्या आठवणींना उजाला देणं माझं काम आहे. तर अमितदादा नाईक यांचे गाडीवान सुद्धा ते आहेत, उत्तम रायडर आणि त्यांच्या वडिलांचे अतिशय जवळचे मित्र आज या मंचावर त्यांना पाहायला मिळालं. थोडे भावनावश झाले, डोळ्यातून पाणी काढलं. परंतु मित्रांनो, बैलगाडी संघटनेने काय दिलं तर प्रेम, जीवाला आणि नातं. तुम्ही इतर ठिकाणी कुठे गेलात तर अशी नाती तुम्हाला अगदीच किती प्रयत्न केला तरी ती टिकवता येणार नाही. परंतु बैलगाडी एक असं क्षेत्र आहे, या क्षेत्रामध्ये अनेक जणांच्या नाळा जोडल्या गेलेल्या आहेत. तर निश्चितच तुम्हाला धन्यवाद देतो. या शर्यतीसाठी आपण पाहतोय मुरुडमधून काही रसिक प्रेक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत, मानगाववरून सुद्धा आहेत. म्हणजे संपूर्ण रायगड जिल्ह्याचा विचार केला तर ही स्पर्धा पाहण्यासाठी आपण आलेला आहात. बैलगाडीवर असलेलं प्रेम आपण या ठिकाणी पाहतोय. अर्थात मी मुरुड किंवा अलिबागचा उल्लेख केला, रायगड जिल्ह्याचा उल्लेख केला, मानगावचा केला, तर तेवढ्यातच थांबले नाहीत, तर सांगली, कोल्हापूर आणि कर्नाटकवरून सुद्धा मित्रपरिवार दादांचा या ठिकाणी आलेला आहे, ज्याच्यामध्ये बंडा खिलारे हे गाडावान आहेत, गाडा मालक आहेत, स्वतः उत्तम रायडर आहेत, थारचे मानकरी सुद्धा आहेत, तर ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देतोय.
अलिबाग बैलगाडी संघटनेची जी पंच कमिटी आहे त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतोय. फार सुंदर काम त्यांच्या माध्यमातून चाललेलं आहे. मग माझ्या समवेत माझ्या बाजूला बसलेले, जसे क्रिकेटमध्ये गुणलेखक लागतो आम्हाला, जेव्हा मी क्रिकेटचं समालोचन करतो त्यावेळेला गुणलेखक माझ्या बाजूला बसलेला असतो, अगदी अपडेट देत असतो. त्याचप्रमाणे आमचे रवी डॉक्टर या ठिकाणी ते कार्य करतायत, आलेले नंबर ते घेतायत. आणि दादा तुझं नाव काय? सोनू मगर. सोनू मगरला खूप खूप धन्यवाद देतो. अगदी प्रत्येक गटाचं राकेश मगर, सोनू मगर, मला वाटते विवाह बंधनात आत्ताच अटकलेले आहेत ते.
आताच लग्न झाले त्याचं.
ठीक आहे, तुम्हाला येतील अनुभव, आत्ताच अटकले तर. विवाहाचे आनंद एक वेगळे असतात. अगदी प्रत्येक क्षेत्रावर आपण बोलू शकतो, परंतु इथे बैलगाडीकडे बोलूया. सोनू धन्यवाद, कारण प्रत्येक गटाचा अपडेट तो आम्हाला आणून देतोय. तत्पूर्वी निश्चितच ज्या पंच कमिटीने आपल्याला योगदान दिले, अलिबाग तालुक्यातील पंच कमिटी, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय दिलीप राऊत त्यांच्या समवेत जर आपण पाहिलं तर अलिबाग मुरुड बैलगाडी संघटनेचे माजी अध्यक्ष आदरणीय अजयजी म्हात्रे सर, त्यांच्या समवेत आपण पाहतोय सन्माननीय स्वप्नील तावडे, सन्माननीय अमोल वारडे, नितीन गावंड, मिलिंद पडवल, सोनू मगर, बबन अण्णा म्हात्रे, पप्या गिजम, पिंट्या नार्वेकर, DK Mhatre sir, Nilesh Kavale, Viru Kate, Jayesh Shinde, Dnyaneshwar Jawke, Vikas Bhagat, Sagar Bhule, Rakesh Patil, Sachin Patil, Rishikesh Patil आणि बंड्या परब या सर्वांना मी धन्यवाद देतोय. खूप छान योगदान आपलं या स्पर्धेसाठी आणि सर्व स्पर्धेसाठी आपल्याला पाहायला मिळतं. खूप खूप धन्यवाद देतोय. तर निश्चितच आपण सर्व मंडळी प्रत्येक मैदानामध्ये मेहनत घेत असता, या मैदानात सुद्धा आपण पाहतोय आज नाद होतोय, म्हणून म्हटलं जातं नाद एकच बैलगाडा शर्यत.
डॉक्टर साहेब बोला काय आता चालेल.
बैलगाडी गट क्रमांक 2 जो मैदानात धावून आला त्याचा निकाल माझ्याकडे येतोय. बैलगाडी गट क्रमांक 2 मध्ये गुलाल भंडाऱ्याचे मानकरी ठरतायत श्री विलास महादेव पाटील कावाडे, कावाडे गावची गाडी आपण पाहतोय. बैलगाडी गट क्रमांक 2 मध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली, अभिनंदन. तर द्वितीय क्रमांकाला आलेली गाडी दिघोडी गावची, अर्थात कैलासवासी महादेव रामचंद्र गावंड दिघोडी यांची गाडी द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली, अभिनंदन. तर झिराड गावची गाडी ही तिसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे. श्री अनिल बालकृष्ण मराठे यांची गाडी तिसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे, अभिनंदन.
जो गट गेला त्याच्यात हा पराणीचा पाला मिळाला आहे. ज्याचा कोणता असेल त्याने घेऊन जा आणि दिलीप राऊत अध्यक्ष यांच्याकडून 5000 रुपये घेऊन जा.
हॅलो,
बरोबर ना?
चला ह्याला खुशखबर म्हणायचं की आपलं दुर्दैव हे मला माहिती नाही, परंतु चला रसिक प्रेक्षकांपर्यंत अशी एक गोष्ट मी सांगू इच्छितोय. जर व्यासपीठाकडे जर तुमचं लक्ष असेल तर मी समालोचक निलेश पाटील या ठिकाणी जाहीर करतोय, आता जो गट सुटला त्या गटामध्ये पराणीचा पालवा एकाच्या गाडीत होता. आता जो गट सुटला त्याच्यामध्ये पराणीचा पालवा एका कोणा गाडीवानाच्या गाडीत होता आणि तो पालवा आमच्या पंच कमिटीला सापडलाय. तर तुझ्यासाठी मित्र एक खुशखबर आहे, लाईव्ह स्पर्धा आहे, तुझ्यासाठी खुशखबर आहे. तू हा पालवा येऊन इथे घेऊन जायचा आहे आणि आपल्या बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आदरणीय दिलीप राऊत यांच्याकडून तुझ्यासाठी 5000 रुपयाचा इनाम आहे. पाहूया पराणीचा पालवा न्यायला येतो का, कारण मित्रांनो स्पर्धा पराणीच्या पालव्याची नाही आहे, बॅटरीची नाही आहे. असं असताना आपण जे वागताय, जे चुकीचं वागणूक तुमची पाहायला मिळते मैदानामध्ये, जर थोडीशी कुठे काय तुम्हाला वाटत असेल तर हा पालवा न्यायला या दिलीप राऊत यांच्याकडून 5000 रुपयाचा इनाम असणार आहे. गैरवर्तन करू नका, स्पर्धेला गालबोट लागेल असं कोणी करू नका. मैदानात गाड्या दाखल झाल्यात, वेगवान गाड्या आपण पाहतो, पाहूया कोण इथे बाजीगर ठरणार. सुंदर असा थरार मैदानात आपल्याला पाहायला मिळतो. चारही गाड्या लागून आलेल्या आहेत आणि निश्चित या चार गाड्या आपण पाहतोय. तदनंतर सर्वच गट अतिशय सुंदर आलेला आहे. पाहूया कोण मानकरी ठरतोय गुलाल भंडाऱ्याचा. सक्षम अशी पंच कमिटी आहे, चुकीचं वर्तन करू नका, या स्पर्धेला गालबोट लागेल असं कोणी करू नका. बघा पराणीचा पालवा तुमच्या गाडीतून पडतोय म्हणजे तुम्ही गैरवर्तन करता किंवा.